हॅलो फ्रेंड्स, मी Hrutika जगताप. स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. बाहेर जायचं म्हणजे गाडीमध्ये पेट्रोल भरायलाच हवं, म्हणून आम्ही पहिलं पेट्रोल भरून घेतलं.
आपण आता आलो आहोत खडकवासल्याला.
खडकवासल्याला थोडं एन्जॉय करून आम्ही आमच्या मेन डेस्टिनेशनकडे निघालो. रस्त्याने जाताना खूप सारे हॉटेल भेटले आणि हॉटेल प्रत्येक हॉटेलचं नाव हे गडावरूनच होतं. स्वराज्य, सिंहगड. पुण्याला राहूनसुद्धा गावाकडं आल्यासारखं फिलिंग होतं. अजूनही सिंहगड दहा किलोमीटर दूर आहे. बघायला गेलात तर सकाळचे साडेआठ वाजलेत, पण वातावरण असं झालंय की बारा वाजल्यासारखं वाटतंय. आम्ही सगळे गडावर जाण्यासाठी खूप उत्साही झालो होतो. गावातून रस्ता काढत आम्ही तिकीट काउंटरजवळ पोहोचलो. तिथे गेल्यावर समजलं की गड हा तीन दिवस काम चालू असल्यामुळे बंद आहे. आमच्या सर्वांचा मूड ऑफ झाला. आम्हाला काही करून गडावर जायचं होतं. तिथेच समजलं की ट्रॅकिंगच्या रस्त्याने आम्ही जाऊ शकतो. मग आम्ही निघालो, कारण एवढ्या दूर येऊन गड पाहिल्याशिवाय आम्ही जाणार नव्हतो. अतिउत्साहाने आम्ही पुन्हा ट्रॅकिंगच्या रस्त्याकडे निघालो. फायनली फ्रेंड्स, तुम्ही दुरून गड पाहू शकता. चला मग जाऊया. गाडी पार्किंग करून आम्ही मग ट्रॅकिंगच्या रस्त्याकडे निघालो. ते ट्रॅकिंग करून येणाऱ्या काही लोकांनी आम्हाला सल्लाही दिला की आत्ता गड चढायला पुढे जाऊ नका, कारण खूप गरमी असल्यामुळे तुम्हाला त्रास होईल. पण तरीसुद्धा आम्ही सगळेजण तयार झालो की चला जाऊन तर बघूया. रस्त्याने आम्ही गड गडावर वर जायला निघालो. थोडंसं चालून मी इतकी थकले की माझ्या बहिणीचा आधार घेतला. मला गडावर जायची उत्सुकताही खूप होती, म्हणून मी हातात काठी घेऊन गड चढायला चालू केली. थोडंसं चालून आम्ही इतके थकलो की जरासा आराम करण्यासाठी एका कट्ट्यावर बसलो. पण एक कोइन्सिडन्स बघितला का? हॉटेलचं नाव काय आहे? पण फ्रेंड्स, आमची निराशा झाली होती. गड खूप लांब असल्यामुळे आम्ही इथेच खालीच हार मानली. फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता की गड अजून खूप लांब आहे. आम्ही दोघी खूप थकल्यामुळे आमच्यासोबत असणाऱ्यांनी डिसाईड केलं की चला आपण परत पुन्हा येऊ. फ्रेंड्स, तुम्हाला माझा हा नवीन ब्लॉग आवडला असेल तर असेच नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. बाय, पुन्हा भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये.